पत्नीचा खून करून पतीची आत्महत्या, अंबड परिसरात खळबळ. सिडको नाशिक. खालचे चुंचाळे परिसरात घरात झालेल्या कौटुंबिक वादातून सोमवारी दिनांक एकोणवीस रोजी रात्री पतीने झोपलेल्या पत्नीचा गळा मफलरच्या सहाय्याने आवळून खून केला आणि त्यानंतर स्वतः घरात ओढणीच्या सहाय्याने गळफास घेऊन जीवनयात्रा संपविल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी चुंचाळे पोलीस चौकी येथे नोंद करण्यात आली आहे. खालच्या चुंचाळे परिसरातील हनुमान मंदिराजवळील मनपा शाळेच्या मागील भागातील भाड्याच्या घरात चेतन माडकर वय तीस व पत्नी स्वाती चेतन माडकर वय सत्तावीस राहत होते. त्यांना तीन मुले असून घटनेच्या वेळी घरात मुलगा आणि मुलगीच होती. मधला मुलगा घरामागील आजीच्या घरी असताना सोमवार दिनांक एकोणवीस रोजी मध्यरात्री दोन ते तीन वाजेच्या सुमारास चेतनने पत्नी स्वाती हिचा गळा आवळून खून केला. त्यानंतर घरातील छताच्या अँगलला गळफास घेऊन त्यानेही जीवन संपविले. रात्री लहान मुलाला जाग आली असता ही घटना पाहून त्याने पाठीमागे राहणाऱ्या आजीला सांगितले. यानंतर घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, चुंचाळे पोलीस चौकीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी घटनास्थळी भेट दिली. या प्रकरणी अंबड एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद झाली आहे. पोलीस उपनिरीक्षक शेवाडे पुढील तपास करीत आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.